नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मशताब्दी वर्षाला कालपासून सुरुवात झाली आहे. काल बाळासाहेबांच्या जयंती दिनानिमित्त बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचं पूजन करून विनम्र अभिवादन करण्यात आलं. तसंच ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीत शिवसेनेला मिळालेला विजय त्यांना समर्पित करून त्यांच्या स्वप्नातील सक्षम, विकसित आणि लोकाभिमुख ठाणा घडवण्यासाठी सदैव कटिबद्ध राहील असा विश्वास यावेळेस समस्त शिवसैनिकांनी व्यक्त केला. खासदार आणि जिल्हाप्रमुख नरेश म्हस्के, माजी आमदार रवींद्र फाटक, शिवसेना सचिव राम रेपाळे, महिला आघाडी संघटक माजी महापौर मीनाक्षी शिंदे, शिवसेना ठाणे शहर विधानसभा क्षेत्र प्रमुख हेमंत पवार, ज्येष्ठ शिवसैनिक विलास जोशी, माजी उपमहापौर रमाकांत मढवी, माजी उपमहापौर राजेंद्र साप्ते यांच्यासह अनेक मान्यवर यावेळेस उपस्थित होते. एकीकडे शिवसेनेच्या गटनेतेपदी पवन कदम यांची तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या गटनेतेपदी श्री अशरफ पठाण यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर दुसरीकडे भारतीय जनता पार्टीच्या गटनेतेपदासाठी काल एका बैठकीचं आयोजन करण्यात आलं आहे. भाजपच्या वर्तकनगर येथील कार्यालयामध्ये या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीला जिल्हाध्यक्ष श्री संदीप लेले, आमदार श्री निरंजन डावखरे यांच्यासह माधवी नाईक या देखील उपस्थित होत्या. या बैठकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या गटनेते पदाबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. येत्या 27 तारखेला भाजपच्या गटनेतेपदी अनुभवी व्यक्तीची नियुक्ती केली जाईल. तसंच पहिल्यांदाच निवडून आलेल्या नगरसेवकाचा देखील विचार केला जाऊ शकतो, अशी माहिती श्री निरंजन डावखरे यांनी दिली. सत्तेतील मित्रपक्षाने यथोचित सन्मान भारतीय जनता पार्टीला दिला पाहिजे, असं देखील डावखरे यांनी म्हटलं. यावेळी जिल्हाध्यक्ष श्री संदीप लेले यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना महापौर, उपमहापौर, स्थायी समिती अध्यक्ष आणि सभागृह नेते ही सर्व महत्त्वाची पदं भाजपकडे राहावी यासाठी पक्षाकडून ठाम दावा करण्यात येत असल्याचं देखील श्री संदीप लेले यांनी सांगितलं. तसंच महानगरपालिकेतील प्रभाग समिती या ठिकाणी असणारं पद, परिवहन आणि शिक्षण मंडळ या ठिकाणी देखील भाजपला सामावून घ्यावं. भाजप पक्षामध्ये देखील SC प्रवर्गातील उमेदवार नगरसेवक निवडून आले आहेत. सुरेश कांबळे आणि उषा वाघ यांचासुद्धा विचार मित्रपक्षाने करावा, असं आमदार निरंजन डावखरे यांनी सांगितलं.
नाही, या ठिकाणी आता कोकण आयुक्तांकडे जाऊन 27 तारखेला आमच्या भारतीय जनता पार्टी ठाणे महानगरपालिका गटाची नोंदणी आम्ही करणार आहोत. त्या संदर्भात बैठक पार पडली. गटनेत्याची निवड करण्यासंदर्भात सर्व नगरसेवकांचं काय म्हणणं आहे हे देखील आम्ही ऐकून घेतलं. आता यापैकी जे नगरसेवकांना आपल्याला गटनेता म्हणून ज्यांची नियुक्ती करावी वाटते, ते प्रदेश पातळीवर आम्ही नावं देऊन प्रदेशातनं त्याचा निर्णय येईल. सर्व नगरसेवकांनी मिळून गटनेता निवडीचे सर्व अधिकार हे पक्षनेत्यांकडे सुपूर्द केलेले आहेत. आता समजा हा कार्यकर्ता आहे, हा नुसताच काम करेल आणि तो नगरसेवक झालेले या व्यक्ती काम करतील, याच्यात फरक पडतो. तसं नगरसेवक झाला आणि तो सभापती झाला, उपमहापौर झाला, महापौर झाला, त्याच्यानंतर अनेक अन्य पद आहेत, स्टँडिंगचा अध्यक्ष झाला, सभागृह नेता झाला, तर तो लोकांचे प्रश्न मांडणं आणि ती कामं होणं या दृष्टिकोनातून आपण त्याकरता बघितलं पाहिजे आणि त्या दृष्टीने आम्हाला त्याच्यात सहभाग मिळावा अशी आमची रास्त अपेक्षा आहे.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.
ठाणे महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन 2022-23 या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल 2022 मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर 2% व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर propertytax.thanecity.gov.in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
उपवन येथील भक्त कल्याण गणपती मंदिरामध्ये गणेश जन्मोत्सव अतिशय उत्साहाने साजरा करण्यात आला. या ठिकाणी दरवर्षी गणेश जन्मानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. सकाळी या ठिकाणी गणेश जन्मोत्सव अतिशय उत्साहाने साजरा झाला. दिवसभर भजन, कीर्तन आदी कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. या निमित्ताने मंदिर परिसराला भेट देण्यासाठी परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक, नगरसेविका परिषा सरनाईक, नगरसेविका सुलेखा चव्हाण यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. गणेश जन्मोत्सवानिमित्त मंदिर परिसर सजवण्यात आला होता. मोठ्या प्रमाणात रोषणाई देखील करण्यात आली होती. फुलांची आरास देखील करण्यात आली होती. भजन, कीर्तन त्याचप्रमाणे इतरही धार्मिक कार्यक्रमांचं या निमित्ताने आयोजन करण्यात आलं होतं. मोठ्या संख्येने भाविकांनी या ठिकाणी येऊन गणरायाचं दर्शन घेतलं. संस्कृती आर्ट फेस्टिवलला आगामी 6 तारखेपासून सुरुवात होणार आहे. 6, 7, 8, 9 असे 4 दिवस ठाणे शहरातील उपवन परिसरामध्ये उपवन आर्ट फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक यांनी दिली. यंदाच्या उपवन आर्ट फेस्टिवलची थीम ही विठ्ठल वारी अशा प्रकारची असणार आहे. कला संगमाची विठ्ठल वारी अशा प्रकारची थीम घेऊन या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक यांनी दिली. या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहतील. शुक्रवार 6 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 7 वाजता आनंदवारी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. पंडित आनंद भट हे आपली कला या निमित्ताने सादर करणार आहेत. 7 तारखेला शिंदेशाही या आनंद शिंदे आणि आदर्श शिंदे यांच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. शनिवारी सायंकाळी 6:30 वाजता या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. हिंदी चित्रपटसृष्टीतले आघाडीचे गायक शान हे रविवारी आपली कला सादर करणार आहेत. शान यांची फॅन फॉलोईंग प्रचंड मोठी आहे, त्यामुळे त्यांना देखील प्रचंड प्रतिसाद लाभेल असा विश्वास परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी व्यक्त केला आहे. त्याचप्रमाणे सोमवार दिनांक 9 फेब्रुवारी रोजी शैलेश लोढा यांच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या व्यतिरिक्त देखील अनेक मान्यवर कलावंत उपवन आर्ट फेस्टिवलमध्ये आपली कला सादर करतील अशी माहिती या निमित्ताने देण्यात आली. या कार्यक्रमाला संस्थेचे कार्यकारी अध्यक्ष श्री पूर्वेश सरनाईक, सचिव श्री मनोज पिल्लई यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. त्याचप्रमाणे श्री जितेंद्र मेहता हे देखील कार्यक्रमाला उपस्थित होते. संदीप नाटे हे देखील कार्यक्रमाला उपस्थित होते.
साधारण दररोज 1 लाख लोकांचा तर फुटफॉल असतोच. म्हणजे त्या पद्धतीनं आम्ही सिक्युरिटी आणि सुरक्षा कसं जास्तीत जास्त प्राधान्य देता येईल त्यासाठी प्रयत्न करतो. परंतु 1 लाखाचा फुटफॉल हा दरवर्षी असतोच, तो ह्याही वर्षी होईल अशी अपेक्षा आहे.
नाही, सगळी फॅसिलिटी ज्युपिटर, आपल्या ज्युपिटर हॉस्पिटल बरोबर आपला टायअप असतो. आतापर्यंत म्हणजे देवाची खरोखर आभार व्यक्त करतो की एवढ्या वर्षामध्ये ज्युपिटर हॉस्पिटलचा आणि ज्युपिटर हॉस्पिटलच्या अँब्युलन्सचा एकदाही आम्हाला उपयोग झाला नाही. आम्ही तर मान्यवर म्हणजे सगळ्यांनाच आमंत्रण देणार आहोत. राज्यपाल, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि बाकी सगळे मान्यवर जे आहेत मंत्रीगण, त्यांना तर आमंत्रण देणार आहोत. सर्व पक्षाच्या नेत्यांनाही, ठाण्याच्याही सर्व पक्षाच्या नेत्यांना आमंत्रित करणार आहोत.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवायचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आपल्या समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता ठाणे वर्तमान, शॉप नंबर 16, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.